नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी युनियनची बैठक. तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी संघटनेची सिटूची बैठक एटापल्ली तालुक्यातील मंगेर येथे दिनांक सात जानेवारीला युनियनचे जिल्हा संघटक कामरेड अमोल मारकरवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या मीटिंगमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या विविध मुद्द्यावर चर्चा झाली. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कर्मचारी दर्जा देण्यात यावे, पेन्शन ग्रॅज्युएटी देण्यात यावी, अंगणवाडी केंद्रात विद्युत मीटर देण्यात यावे, अमृत आहार योजनाचा लाभ देण्यात यावे, गडचिरोली जिल्ह्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नक्षलग्रस्त भत्ता देण्यात यावे या विषयावर चर्चा करण्यात आली देण्यात यावे या विषयावर चर्चा करण्यात आली. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.